प्रथम मी सर्वांचं स्वागत करते. रंगमंचावर बसलेले माझे सहकारी आणि माझ्यासमोर बसलेली मीडिया, सगळ्यांचं मी स्वागत करते. आता ढवळ सरांनी सांगितलं आमच्या मंदारबद्दल, तर मला वाटतं की सुधा करमरकरांच्या नंतर आपले माझी नावाची मंदार आणि गंधारमध्ये फरक, आपले मंदार आहेत, त्यांनी खूपच बालनाट्यासाठी श्रम घेतलेले आहेत. हे नवरा बायको मिळून रंगमंचावर मुलांसाठी जी काही धडपड करतात, त्यांच्याबरोबर मी नाव घेईन अशोक पावसकर आणि त्यांची मिसेस, ते सुद्धा बालरंगभूमीसाठी खूप कष्ट करतात. फक्त काय असतं, किती प्रमाणात तुम्हाला जास्त सपोर्ट मिळतो त्याच्यावर तुमचा प्रवास जास्त पुढे पुढे जातो. आपल्या मला नावामध्ये सारखं हे होते, मंदार गंधारच येतो तोंडात. मंदारनी जे काय केलेलं आहे ते सर्वश्रुत आहे. त्यांनी अनेक बालकलाकार निर्माण केलेले आहेत आणि पुढे जाऊन ते मग मोठे झाले, मोठ्या रंगमंचावर काम करतात. सगळ्या मागे कष्ट आहेत या नवरा बायको. आता मला असं वाटतं की यांनी हे अगदी म्हातारा होईपर्यंत काम करावं. रिटायरमेंट त्यांच्या ऑफिसची असेल ती घ्यावी, पण सदा सर्व काळ याच्यामध्ये गुंतून राहावं. आणि इथे जेवढी मुलं असतील, ज्या मुलांना खरंच वाटतं की आपण शिकावं, मोठं व्हावं, आपण काहीतरी करावं, त्यांना यांनी मार्गदर्शन करावं असं मला वाटतं आणि ते करत राहतील अशी आशाही आहे. आता त्यांच्या या गंधार गौरवमधून दरवर्षी ते एक एक बक्षीस देण्यासाठी निवडतात. यावर्षी त्यांनी निवडलेले आहेत. गंधार गौरवमधून मलाही मिळालं आहे बक्षीस, 2 वर्षापूर्वी मला मिळालेलं आहे बक्षीस. खूप कौतुक करतात, प्रेस रिपोर्टरना बोलवतात, अनाऊन्समेंट करतात, सगळं त्यांचं व्यवस्थित चाललेलं आहे. खरंच खूप छान यांचं काम आहे. मला कौतुक वाटतं या नवरा बायको. या वेळेला गंधार गौरव पुरस्कार देण्यात येणाऱ्या बाईचं नाव आहे निवेदिता अशोक सराफ. त्या तुम्हाला माहीतच असतील.
आपले प्रसिद्ध नटवर्य अशोक सराफ यांच्या त्या पत्नी आहेत. त्यासुद्धा खूप काम करतात, त्या पण लहानपणापासून काम करतात आणि यावर्षी त्यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. तर मी त्यांचं अभिनंदन करते, त्यांना शुभेच्छा देते आणि ढवळ सरांनी असंच त्यांच्या मागे राहावं हे मी त्यांना सांगते. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते.